पुढारी मशकूल झाले त्यांना लक्षात येत आहे कदाचित ते काही कोटी रुपये कमावत पण काही अब्ज रुपये या व्यवस्थेचं नुकसान करताय कोणाच्या लक्षात येत नाही की एनसीएल नावाची दुबईत असलेली कंपनी तिथं असलेली आपली पोर सांगतात की हा कांदा नाशिकचा आहे हा इथे एवढा भाव विकतो आणि तिथंच माझा बांधव असलेला तो अकरा बारा चौदा पंधरा रुपयात कांदा विकतो हे बाप कुठे करायचं हे पाप थेट अडीचशे तीनशे रुपये नफा कमावणारी मंडळी तुमच्या लक्षात काय येत आहे म्हणून कोपऱ्या गणेश किंबाळकरच्या नावानं खरे पाहत झाला पुढा येतो माझ्या नावानं लागतील झालं खरे पुढा पण एकदा तुम्ही केवढं पाप करताय लक्षात ठेवा बरोबर आज या ठिकाणी तुम्ही सगळे जमला दोन ऑक्टोबरला कोण कोण येणार सर्व कोण कोण येणार कोण कोणसा आणि आपल्या आज आयुक्त शस्त्र म्हणून वापरायचे आहे मरण मरण येणार येणार परत परत आणि परत एकदा सगळ्यांनी बाजार समितेत जाऊन त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जायचंय प्रत्येकाने शांततेच्या मार्गाने बाजार समिकेत आहे पोलिसांचं या ठिकाणी आभार व्यक्त करूया आणि प्रत्येक